देवगडचा ओरिजनल हापूस आंबा आता पोस्ट ऑफिसमध्ये मिळणार आहे. आंबा बागायतदार शेतकरी ग्राहक अशी थेट विक्री व्यवस्था असणार आहे. कोणत्याही रासायनिक प्रक्रियेशिवाय पिकवलेले आणि GI मानांकन प्राप्त आंबे या निमित्तानं ग्राहकांना मिळणार आहेत. आंबा बागायतदार ते थेट ग्राहक अशी विक्री व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न भारतीय टपाल विभागानं सुरू केला आहे. पहिल्या टप्प्यात काही पोस्ट ऑफिसमध्ये देवगडचा ओरिजनल हापूस आंबा विक्रीसाठी उपलब्ध केला जाणार आहे. Kolhapur आतील रमणमळा इथल्या मुख्य पोस्ट ऑफिससह शहरातील मध्यवर्ती ठिकाणच्या टपाल कार्यालयात आंबे विक्रीसाठी उपलब्ध होणार आहेत. देवगड जवळच्या दहिंबाव इथल्या बागेतील GI मानांकन प्राप्त असलेले आणि नैसर्गिकरित्या पिकवलेले आंबे पोस्ट ऑफिसमध्ये मिळणार आहेत. गेल्या काही वर्षात कर्नाटक, तामिळनाडू, केरळसह इतर राज्यातील हापूस आंबे कोकण हापूस म्हणून विक्री केले जात आहेत. बॉक्सवर देवगड आणि रत्नागिरी हापूसचं लेबल असतं, पण अशा बॉक्समध्ये आंबे मात्र दुय्यम दर्जाचे असतात. त्यातून ग्राहकांची फसवणूक होते. टपाल विभागानं सुरू केलेल्या या उपक्रमामुळे फसवणुकीचे प्रकार टाळता येतील आणि ओरिजिनल देवगड हापूस आंब्याची चव चाखता येणार आहे.